एव्हरीवन, तर बघू शकता एवढ्या पसिना पसिन्यामध्ये बघू शकता. काल तुम्ही part 1 बघितला, आज part 2. हे बघा माझी पुतणीचं कसं लुडबुड चालले, आतू काय करते, आतू काय करते. फायनली झाली. आणि माझ्या आईच्या घरी मोठं पातेलच नाही तर मला दोन पातेल्यामध्ये करायला लागलं, काय सांगू. इकडं कोशिंबीरचं कापून झालेलं. इकडं काय होतं, भात होता. इकडं रस्सा बघा कसा काळा भर रस्सा केलाय. भात आमच्या इथं बिर्याणीसोबत भाकरी पण पाहिजे बरं का. महाराष्ट्रीयन आमच्या लातूरमध्ये लय भाकरी खातात बाबा, एवढ्या भाकरी सकाळ दुपार तिकाड एवढ्या भाकरी खातात. तर चला असा मस्त दम लावून बिर्याणी ठेवली बघा. आणि इकडं बड्डे बॉयची मम्मीचेच मेकअप होत नव्हता. आणि इकडं बहिणी बघा, माझ्या मोठ्या भावाला 3 मुली आहेत आणि छोट्याला एक मुलगा. हे बघा कसल्या क्युटी क्युटी आहेत बघू शकता. हे एक आहे, इकडे एक मेकअप चालला, ही एक आहे. माझी आई बघा नातींसोबत कशी रमली. आणि असं इकडे नवरीच्या सॉरी बड्डे बॉयच्या मम्मीचा मेकअप चालू आहे. इकडं बघा माझ्या बहिणीचा मुलगा बघा कसं, माझ्या बहिणीचं पण आता तयारी चालू आहे तयार व्हायची. आणि ह्याला छोटूशाला म्हणते मम्मी आज तुम्हाला लिपस्टिक लाव. बघू शकता एवढूशा पिल्ल्याला लिपस्टिक लावायचे. हे आहे माझ्या भावाची मुलगी बरं का. माझ्या भावाला 3 मुली आहेत, परत बोलले वाटतं. तर चला जाऊया. आणि इकडं फायनली बड्डे बॉय आणि बड्डे बॉयची छोटी आतू तयार झालेली आहे. आणि बड्डे बॉय नुसता चिडचिड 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 करत होता बड्डेमध्ये. बघा माझी बहीण कशी तयार झाली आणि फायनली मी पण तयार झाली. थांबा पूर्ण दाखवते. आणि आपला असलं साधा लुक असतो बरं का, आपल्याला काही झगामगान मला बघा बिलकुल नाही आवडत. आणि असं साधा लुकमध्ये मेकअप वगैरे नाही केलेला बरं का, मी साधंच तयार झालेले. नवरीची सॉरी बड्डे बॉयची मम्मी हे बघा कशी तयार झाली, गजरा बिजरा, बड्डे बॉयचा पप्पा आणि माझी बहीण आणि मी सेम दिसतो का नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. कमेंटमध्ये मी मोठी आहे बरं का सगळ्यात. आणि फायनली मग बड्डे तयार झाला आणि मग मोठ्या आत्याचाच मान असतो सगळ्याकडे. मी मोठी आत्तू आहे तर सगळीकडे माझंच मान आहे बरं का. माझ्या सासरी एवढा मान नाही, तिकडं माझं सगळं चालतं, माझंच राज्य चालतं. सास माहेरी पण आता मला विचारूनच करतात माझं सगळे भाऊ पप्पान वगैरे सगळं. तर बघू शकता इकडं चालू आहे. पहिल्या वेळेस मीच ओवाळा आणि माझ्या भावाने केक बिलकुल चांगला नव्हता आणला, तर तिकडं थोडं गाव एरिया आहे ना, तर तिकडं भेटलाच नाही त्याला. आणि मग मी झाल्या माझ्या बहिणीनं म्हणजे छोटी आतून ओवाळलं. बघू शकता कसं बसले खुर्चीवर. आणि इकडं बघा माझी भाऊजे सेम मम्मीसारखा झाला, आमच्यावर आलंच नाही माहिती आहे का. तर माझा भाऊ आणि मोठी भाऊजे तो तिकडे मोठा भाऊ. आणि माझी आई बघा कशी तयार हो हो म्हटल्यावर साडी घातली. खूप हे केल्यावर मग इकडं फोटोशूट केलं. मग आजीनं ओवाळी म्हणजे माझी आई. तर ही माझी आई बघा आहे, खूप साधी भोळी आहे माझी आई बरं का. आणि तिकडं माझी मोठी भाऊजे ओवाळी मग.
म्हणजे मीच मोठी आहे पण त्यांच्यामध्ये मोठी ती. आणि मग नंतर शेजारी पाजारी पण आले होते ओवाळायला. मग फायनली इकडं बड्डे शूट झाला. इकडं माझी बहिणीचे फोटो काढ, चांगल्या काढ, हे काढ, ते काढ, चढ रहा था. आणि मी म्हटलं अगं एवढं छान दिसतेच, राहून दे नाही का. मग तिचा व्हिडिओ काढला. मग इकडं बघा केक फायनली कापला. तर हे लेकरांनी एवढा मस्ती, एवढे स्प्रे उडवले काय सांगू. तर आमची मिडल क्लास फॅमिली आहे बरं का. आम्ही साध्या फॅमिलीतून आली बरं का इकडे. आणि आम्ही असे साधारण म्हणजे खाऊन पिऊन खुश आहोत. हे बघू शकता माझी पुतणी पण आली, माझ्या बहिणीचं पोरगं बघा कॅमेरावरच उडवलं त्यांनी. मग फायनली सगळ्यांनी केक खाल्ला. इकडं मस्त केक खायचं काम चालू आहे. तिकडं बिर्याणी शिजत होती आणि इकडं बघा फोटोशूटचं तयारी चालू होती. माझ्या बहिणीला तर लय फोटो काढायला आवडतात माहिती आहे का. मला व्हिडिओ, माझ्या बहिणीला फोटो. आणि मग इकडं मोठे पप्पा, मोठी मम्मी बघा, हे दोघं मोठे भाऊ माझे, थर्डवाला मोठी मीच आहे यार, कसं सांगायचं तुम्हाला. तर चला जाऊन द्या, तिसऱ्या नंबरवाला. आणि हे बघा माझ्या अंगावर ओवाळत होतं आणि माझा फोटो बघा इकडं कसे आले तुम्हाला दाखवते. असे फोटोशूट केला आम्ही. तर हे बघा असे फोटोशूट, माझी आई बघा किती साधी आहे. मग फायनली असा केक खाल्ला, असे फोटोशूट वगैरे करून पोट पाण्याचं बघावं म्हटलं, फोटोशूट झाले. आणि खूप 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 दिवसांनी आम्ही असं फॅमिलीसोबत बघा एन्जॉय जेवण केलं. बघू शकता माझा भाऊ, भाऊजाई सगळे सगळे. माझ्या आईच्या गळ्यात माळ आहे, तर आई म्हटली मी नंतर खाते. तर बघा इकडं मस्त असं सगळ्यांचं जेवण चालू आहे. तर खूप भारी वाटत होतं एवढं फॅमिली बघून माहिती का. फक्त पप्पा नाही होते माझे, तर पप्पा थोडे माझे काय सांगू आता, तर नंतर सांगन तुम्हाला. तर हे बघा कोशिंबीर, सगळ्यांचं इकडं मस्ती मजाक झाला. आणि इकडं काय झालं काय म्हणजे खूप हसलो आम्ही, खूप हसलो, कारण की माझ्या भावाच्या मुलीने शी केली होती. तर मग फायनली आमचं जेवण वगैरे झालं ना, आमची मस्करी झाली. मी आणि माझी बहीण अशी मस्त गप्पा मारून बसलेलो. तर खूप दिवसांनी भेटलं की बहिणीला टाईमच नाही ना, मग मस्त गप्पा मारत बसलेलो रात्री. आणि इकडे पोरं काही झोपूच नाही देत होते एकत्र सगळे. बघा इकडं उनो कार्ड खेळत होते. मग माझ्या बहीण आणि मी इकडं मस्त मस्त गप्पा मारत त्यांचं तिकडे खेळणं चालू होऊन माझ्या आईची बघा लुडबुड, कोण कुठं झोपतंय, कोण कुठं झोपतंय असं चालू होतं. इकडं बघा खूप इकडं नाही का असं मस्ती चालू होती. आणि माझ्या बहिणीचं पोरगं मला इथं नाही, तिथं नाही, इथं नाही, असं झोपायचं नाही, तसं नाही झोपायचं, त्याचं असं चालू होतं. मग फायनली अशी मजाक मस्करी झाल्यावर मग आम्ही असं फायनली काय आराम केला. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. तर चला तर झोपूया, आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.